पेट्रोल पंपावर तुम्ही 3 रुपये अधिक देता हे तुम्हाला माहिती नसेल, पण फडणवीस सरकार 2015 पासून तुमच्या खिशामधून 3 रुपये काढून घेते. मुंबई हायकोर्टानं सुद्धा या संदर्भात सरकारला जाब विचारलाय आणि हे 3 रुपये आहेत हे दुष्काळाचा कर म्हणून काढून घेतले जात आहेत. दुष्काळ कराच्या नावाखाली कशी तिजोरी भरणं सुरू आहे, पाहूयात आमच्या या रिपोर्टमधून. महाराष्ट्र सरकारचा पेट्रोल डिझेलचा खेळ. दुष्काळ कराच्या नावानं जनतेची लूट. 1 लिटर पेट्रोलवर 3 रुपयांचा अतिरिक्त कर. परिस्थिती सुधारली तरीही खिसा भरणं सुरूच. हे सारं ऐकून आपल्यालाही धक्का बसला असेल, पण तुम्ही जे पाहताय आणि ऐकताय ते सत्य आहे. तब्बल 3 वर्षांपासून फडणवीस सरकारनं पेट्रोल डिझेलवर दुष्काळ कर लावलेला आहे. मुंबई हायकोर्टानंही आता यावरून राज्य सरकारला हिशोब मागितलाय. नेमका किती पैसा गोळा झाला, किती रुपये दुष्काळ कर लावला, गोळा झालेल्या पैशाचं काय केलं, दुष्काळ कराचा पैसा कोणत्या खात्यात आहे?
सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट आज पेट्रोलच्या नावाखाली पेट्रोलवर 4 ते 6 रुपये ड्रॉट कलेक्शन करते, ड्रॉट फंड म्हणून. तर तो आलेला पैसा 2013 पासून आता कुठे जमा झालेला आहे, याचे डिटेल्स आजच्या ॲफिडेव्हिटमध्ये कोणी काही दिलेले नाही. तर हा फंड जातो कुठे आणि तो कुठल्या अकाउंटला जमा होतो, जमा झाल्यानंतर तर त्याचे कसं त्याची विमाजणी होते, हे आमच्या मेन प्रेयर क्लॉज होते. त्याचं आज डिटेल ॲफिडेव्हिट फाईल करायला 2 आठवड्याचा वेळ दिलेला आहे.
सरकारला आता 2 आठवड्यात हायकोर्टाच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार.